करताना या शंभर गुणांवरती सर्व मेरिट या दोन हजार पंचवीस सव्वीस भरतीचं फिरणार. या शंभर गुणांची तयारीमध्ये माझं असं म्हणणं आहे की विद्यार्थ्याने पहाटे तीन ते सकाळी दहापर्यंत हा जो वेळ भेटतो तुम्हाला सात तासाचा, याच्यामध्ये तुम्हाला जी केची तयारी करून घ्यावं लागेल. त्यानंतर बारा ते तीन मध्ये Mahabali Academy आपले जे लेक्चर चालतात, बरेच विद्यार्थी म्हणतात की आम्ही सेल्फ करतो. लेक्चरमध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि जी के हे बारा ते तीन मध्ये तुमचं कव्हर होतं. त्यानंतर चार डिसेंबरपासून आपण दररोज शंभर गुणांचा पेपर चालू करणार आहे, जेणेकरून दररोज शंभर प्रश्न माहिती होतील. समजा एखाद्या विद्यार्थ्याला आपल्या एटी टू पडताय, ब्याऐंशी मार्क पडताय, पण अठरा प्रश्न जर चुकताय, त्याने त्या अठरा प्रश्नावरती काय करायची, भर द्यायची. पेपर सोडवताना आपला नफा तोटा चुकतोय तो नफा तोट्यावरती भर द्यायची, म्हणजे प्रत्येक टॉपिक काय होईल, कव्हर होईल. आणि संध्याकाळी त्याने सहा ते रात्री अकरा पर्यंत याच्यामध्ये मराठीचा एक टॉपिक, गणिताचा एक टॉपिक आणि बुद्धिमत्ताचा एक टॉपिक. जोपर्यंत जी के हा भाग सकाळच्या वेळात वाचून होत नाही आणि दररोज एक चॅप्टर होत नाही, तोपर्यंत शंभर गुणांची तयारी होणार नाही. विद्यार्थ्यांनी मी जे सांगतोय त्याचा नीट विचार करा. या वर्षीच्या भरतीमध्ये सगळ्यात जास्त मेरिट फिरणार पेपरमुळे. पोलीस पेपरच बनवल आणि पोलीस न बनवण्याचं साधन सुद्धा पेपरच आहे. म्हणून कुठला वेळ न गाता घालवता चार तारखेपासून नवीन बॅचला Mahabali Academy संपर्क साधा. धन्यवाद.